आपण बघणार आहोत Buldhana जिल्ह्यातली डीझेल अभावी लालपरीला ब्रेक लागलाय. Buldhana जिल्ह्यात 7 ST depot आहेत आणि त्या डेपोवरून 450 ST buses धावतात. त्यात 50% ST bus डिझेलच्या अभावी वेळेवर रद्द करण्याची नामुष्की Buldhana आगारावर ओढावली. दर दिवसाला STचा 1.5 लाखाचा खर्च आहे किंवा त्याचं उत्पन्न आहे, त्यामुळे प्रशासनाला वेळीच लक्ष देण्याची आवश्यकता आहे. मात्र दुसरीकडे प्रवाशांनाही याचा नाहक त्रास सहन करावा लागला.
लालपरी गाडी ह्या चालू आहेत, ह्याच आम्हाला चालू पाहिजेत. आम्हाला प्रायव्हेट बस परवडत नाही आणि खेड्यापाड्यातील लोकांना व शाळेतल्या मुलांना, लहान मुलांना शाळा तर सरकारने बंदच करून ठेवलेल्या आहे लॉकडाऊनमुळे, पण कमीत कमी काही ट्युशनला वगैरे येऊ शकतात, तेही येऊ शकत नाहीत, कारण खेड्यापाड्याच्या गाड्या सगळ्या बंद आहेत. त्या तुरंत चालू करण्यात यावे आणि डिझेलमुळे काही गाड्या बंद आहेत त्या पण तुरंत चालू करण्यात यावे, नाही तर आम्ही धरणे आंदोलन करू.
Buldhana जिल्ह्यामध्ये एकूण 7 ST depot आहेत आणि त्या डेपोवरून साधारण 450 ST buses धावतात. पण 50% ST bus या डिझेल नाही किंवा डिझेलची कमतरता यामुळे रद्द करण्याची नामुष्की Buldhana आगारावर ओढावली, ज्याच्याविषयीच्या प्रतिक्रिया आपण ऐकत होतो. कारण सगळा त्रास हा फक्त आणि फक्त सामान्य नागरिकांना सहन करावा लागतोय. आमचे प्रतिनिधी राहुल खंडारे यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. राहुल, केव्हापासून ही परिस्थिती आहे, काय आत्ताचं अपडेट आहे?
सुवर्णा, जर का आपण बघितलं तर गेल्या 8 दिवसापासून या ठिकाणी ST महामंडळाचा हा संपूर्णपणे भोंगळ कारभार जो आहे हा या ठिकाणी सुरू आहे. याचा जो त्रास आहे तो थेट त्या ठिकाणी प्रवाशांना बसतोय. 50% जे ST buses आहेत ते या ठिकाणी चक्क रद्द करण्याची नामुष्की या ठिकाणी ST महामंडळावरती येऊन ठेपलेली आहे. त्याचं कारण एवढंच आहे की ST महामंडळाला पुरेसा डिझेल पुरवठा या ठिकाणी होत नाही आहे. दर दिवसाला 24,000 लिटर एवढं डिझेल ST महामंडळाला त्या ठिकाणी लागते, परंतु तेवढं डिझेल या ठिकाणी यांना मिळत नसल्यामुळं सातीही डेपोवरती त्या ठिकाणी डिझेलची कमतरता असल्यामुळं त्या ST ज्या आहेत ते या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहेत. प्रवासी जे आहेत ते तासन तास त्या ठिकाणी बसस्थानकावर थांबून आपल्या गावाची ST लागेल या आशेपोटी त्या ठिकाणी बसलेले असतात, परंतु त्या ठिकाणी जर का आपण बघितलं तर प्रवाशांना देखील आपल्या गावी जायला या ठिकाणी ST मिळत नाही आणि शेवटी ST रद्द झाली असा निरोप त्या ठिकाणी त्यांना दिला जातो. त्यामुळे प्रवासी जे आहेत ते कमालीचे या ठिकाणी संतापलेले आपल्याला पाहावयास मिळाले.
नक्की. मात्र बस डेपोशी बोलणं झालं का, चालकांशी बोलणं झालेलं आहे का? त्यांना अशा त्रासाला केव्हापासून सामोरं जावं लागतंय? म्हणजे ही जी डिझेलची कमतरता आहे त्याची कारणं काय समोर येत आहेत, केव्हापासून ती कमतरता जाणवते किंवा भासतीये?
गेल्या 8 ते 10 दिवसापासून ही डिझेलची कमतरता या ठिकाणी भासत आहे. कारण या माध्यमातून आम्ही विभागीय जे या ठिकाणी अभियंता आहेत ST डेपोचे त्यांना देखील या ठिकाणी विचारणा केली. त्यांनी देखील ऑन कॅमेरा काहीही बोल त्या ठिकाणी नकार दिलेला आहे आणि स्पष्टपणे सांगितलेलं आहे की आम्हाला मीडियासमोर बोलायची परवानगी नाही. त्यामुळे कुठेतरी आता हा संपूर्ण भोंगळ प्रकार जो आहे तो आपण हा उचलून धरला. त्यानंतर आता प्रवासी देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ओरड करतात. त्याचबरोबर वाहक चालक जे आहेत ते देखील या संपूर्ण त्रासाला अक्षरशः कंटाळलेले आहेत, परंतु ते देखील कॅमेरा समोर येऊन बोलू शकत नाही. अशा प्रकारची एकंदरीत Buldhana जिल्ह्याची परिस्थिती झाली आहे.
खरंय. नक्की राहुल, धन्यवाद ही माहिती दिल्याबद्दल. बुलढाण्यामध्ये नागरिकांना मात्र जे STने प्रवास करतात त्यांना मात्र याचा खूप मोठा फटका बसतोय, त्यांना त्रासाला सामोरं जावं लागतंय.